नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे स्टेथोस्कोप. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसे जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा स्टेथोस्कोप. डॉक्टर पायऱ्या उतरत होते. हॉस्पिटलच्या वर त्यांचे घर, खालच्या मजल्यावर कन्सल्टिंग आणि हॉस्पिटल. वेटिंग रूमवर त्यांनी नजर टाकली. वेटिंग रूम भरून वाहत होती. त्यांच्या डोक्यावर आठ्या पडल्या. त्यांनी रिसेप्शनिस्ट रेश्माकडे पाहिले. तिने मान खाली घातली. डॉक्टर आपल्या कन्सल्टिंग रूममध्ये गेले आणि त्यांनी रेश्माला आत बोलावले. तुला किती वेळा सांगितलंय, 20 पेक्षा जास्त पेशंट घेऊ नकोस. अगं मला झेपत नाही एवढं काम. पण डॉक्टर पेशंट ऐकतच नाही तो. त्यांचं म्हणणं डॉक्टरनी एकदा फक्त हात लावावा, स्टेथोस्कोप छातीला लावावा आणि फक्त औषधं द्यावीत. मी तरी काय करू, माझं ऐकतच नाहीत पेशंट. बरं बरं ठीक आहे, आता कोणाला आत घेऊ नकोस. हां, एक एक पेशंट आत येऊ लागला. डॉक्टर त्याच्याशी आपुलकीने बोलू लागले. त्याचे ब्लड प्रेशर पाहू लागले. जयंत सांगायला लागले, औषधं लिहून लागले. जयंत प्रिस्क्रिप्शन लिहून देतो लागले. मध्येच एखाद्याचा कार्डिओग्राम, एखाद्याचा एक्सरे, कुणाला मोठ्या शहरात पुढील उपचारासाठी पाठवणे, कुणाला ॲडमिट करणे सुरू झाले. दुपारचे 2 वाजले तरी पेशंट संपेनात. परत डॉक्टरनी रेश्माला बोलावले. काय आहे रेश्मा, किती पेशंट पाठवतेस? सर बाकी सगळे झालेत, यमुना आजी आल्यात, त्या ऐकतच नाही. होय काय, बरं बरं त्यांना पाठव. बरं ही यमुना आजी शेवटची ना? यमुना आजी आत आल्या. महेश मी आले. अरे मला तुझी ती रेश्मा सोडत नव्हती. मी म्हटलं फक्त माझं नावात सांग यमुना आजी आली म्हणून. मला कसा कोण घेत नाही ते बघतो. डॉक्टर हसून म्हणाले, तुला कोण थांबवणार? बस बस, का आली होतीस? अरे महेश, तुला खरवस घेऊन आले. हा, तुला आवडतो ना रे? इथे कोण आहे तुला प्रेमानं देणार महेश? डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी आलं. खरवस एवढ्यासाठी लांबून आलीस? आणि अरे तपासून घ्यायला पण आले. तू तपासलंस ना म्हणजे महिनाभर टेन्शन फ्री. डॉक्टर हसले. त्यांनी तिला तपासले. तीच औषधं पुन्हा रिपीट करायला सांगितली. यमुना काकांनी डब्यातून आणलेला खरवस त्याच्या हातात दिला. खा आठवणीने, हा, नाहीतर विसरशील. किती रोडावलास तू महेश. माझ्याकडे येतोस का? चल 15 दिवस तुला तुझ्या आवडीचं खाऊ पिऊ घालते. पुन्हा पोलिसारखा टुनटुनीत करते की नाही ते बघ. <laughs> डॉक्टर मोठ्याने हसले. राणीचा फोन येतो ना रे? हो तर येतो येतो. सकाळ संध्याकाळ राणी फोन करतच असते. आणि मुलांचा अहो ते बिझी असतात आपल्या जॉबमध्ये, पण सुट्टीच्या दिवशी करतात फोन करतात. बरं बरं, आता काम कमी कर रे बाबा महेश, कुणासाठी एवढं काम करतोस? कमीच करत आलोय आजी, म्हणून तर रेश्मा तुला आज घेत नव्हती. डॉक्टर हसत हसत म्हणाले. यमुना काकी गेली आणि डॉक्टर महेश आपल्या खोलीत शांत बसले. यमुना काकी म्हणाली, कुणासाठी एवढं काम? खरंच कुणासाठी करतोय मी? मुलांना पैशाची गरज नाही, बायकोला गरज नाही, मला स्वतःला तरी कशाला पाहिजे? गेली काही वर्षे आपण पेशंट कोण पैसे घेत नाही. नको म्हटलं तरी पेशंट टेबलावर ठेवूनच जातात. त्यात हॉस्पिटलचा खर्च आणि स्टाफ पगार भागतो. आपला खर्च तो किती? कुणाला पैसे पाठवायचे नसतात. आपण आता समजा बाहेर गेलो तर रिक्षावाला आपले पैसे घेत नाही, इस्त्रीवाला नको म्हणतो, फुलवाला नको म्हणतो. हे सगळे आपल्याला देव समजतात, कारण गेली 30 वर्षे आपण या छोट्या शहरात राहतोय, प्रॅक्टिस करतोय आणि कमी पैशात अनेकांना बरे करतोय. ज्यांची ऐपत नसेल त्यांना स्वतः औषधं विकत घेऊन देतो. लोकांना त्याची जाण असते. पण आता आपलं वय झालंय, हाताला कंपवायूचा त्रास सुरू झालाय, शुगर वर खाली होते आहे, पण आपण हॉस्पिटल आणि कन्सल्टिंग बंद करू शकत नाही. हाच तर प्रॉब्लेम आहे. डॉक्टर बाहेर आले. एक नजर त्यांनी हॉस्पिटलवर टाकली आणि ते पायऱ्या चढून त्यांच्या घरात आले. किल्लीने दार उघडलं आणि कपडे बदलून वॉश घेऊन ते जेवायला बसले. विमल मावशीने झाकून ठेवले जेवण त्यांनी ताटात वाढून घेतले आणि एक घास तोंडात ठेवला. घास तोंडात घेताना त्यांना त्यांच्या कन्येची नीलाची आठवण झाली. लहानपणी रोज जेवायच्या आधी तिला घास भरवावा लागेल. तिचे जेवण झाले की आपले जेवण. गेले ते दिवस. मुले मोठी झाली, पिल्लांना पंख फुटले. आज यमुना काकी म्हणाली, महेश काम कमी कर, कुणासाठी इतकं काम करतोस? या यमुना काकीमुळेच मी या गावात आलो, नाहीतर मुंबईत नुसतं पैसे मोजत राहिलो असतो. यमुना काकी अधूनमधून आपल्या घरी मुंबईला यायची. लांबचं नातं होतं. तिच्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला आणि पुढील उपचारासाठी ती नवऱ्याला घेऊन मुंबईत आली. आपण होतो त्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू झाले. तेव्हा आपण MD करून 5 वर्षे झाली होती. राणीबरोबर लग्न झालं होतं आणि मयूर 4 वर्षाचा आणि मुलगी 1 वर्षाची होती. यमुना काकी मला म्हणाली, महेश, माझ्या गावात तुझ्यासारख्या डॉक्टरची खरी गरज आहे. या मुंबईत तुझ्यासारखे असा एक डॉक्टर आहे. तू माझ्याबरोबर ये महेश आणि माझं गाव पहा. त्यावेळी मी यमुना काकीच्या गावी 2 दिवसासाठी आलो. इथले डॉक्टर्स पाहिले, पेशंटवर होणारे उपचार पाहिले आणि अंदाज आला इथल्या पेशंटना आज अजून चांगल्या उपचाराची गरज आहे आणि मी इथे आलो तर पेशंटना योग्य उपचार देऊ शकतो. मी निर्णय घेतला याच गावात प्रॅक्टिस करण्याचा. आईबाबांना कमालीचा आनंद झाला, पण तेवढंच माझ्या पत्नीला राणीचा केला कडकडून विरोध. पण शेवटी राणीच्या विरोधाकडे लक्ष देऊन आपण या गावात आलो.
सुरुवातीला यमुना काकी आणि तिच्या यजमानांनी खूप पाठिंबा दिला. त्या गावातील आणि तालुक्यातील डॉक्टर्स मंडळींनी खूप सपोर्ट केला. बँकेचे कर्ज घेऊन 12 बेडचं हॉस्पिटल सुरू झालं. हळूहळू एक एक मशीन्स येऊ लागली. इंटेन्सिव्ह केअर युनिट तयार झाली. जिल्ह्यातून गावागावातून पेशंट येऊ लागले. वेळ मिळेना, झोप मिळेना. दमून भागून रात्री डोळे मिटावे तर कोणी ना कोणी सिरियस पेशंट येऊ लागला. रोज अपुरी झोप. त्यामुळे पत्नी वैतागली आणि मुलांना घेऊन मुंबईला गेली. तिथल्या कॉन्व्हेंटमध्ये मुलांचे नाव घातले. आई बाबा सोबत होते माझ्या. हॉस्पिटल जोरात होतं. पैसे कमी घेतले तरी ते येतच होते. सुट्टीत पत्नी आणि मुलं येत होती. पण आपल्याला त्यांच्यासमोर वेळ घालवायला वेळ नसे. मुलगा मयूर चिडे, मुलगी नीला रुसून बसे, बायको एवढे पेशंट आणि त्याचे नातेवाईक रात्री अपरात्री सुद्धा घरची बिल वाजवतात म्हणून चिडे आणि 8 दिवसात मुंबईत परते. असे आपले आयुष्य. डॉक्टर महेश गॅलरीत आले. तिथल्या झोपाळ्यावर विसावले. पुन्हा त्यांना मागच्या आठवणी येऊ लागल्या. बायको मुले मुंबईत. हळूहळू मुलांचं बापाबद्दलचं प्रेम कमी व्हायला लागलं. ती दोघे या गावी यायला पण टाळू लागली. हॉस्पिटलचा व्याप वाढत होता. कमी करायचं म्हटलं तरी कमी होत नव्हता. पण धक्का पुढेच होता. मुलगा मयूर 10वी परीक्षा देऊन आला. आपल्याला खूप आनंद झाला. आता 12वी नंतर तो मेडिकलला जाऊन डॉक्टर होईल अशी अपेक्षा होती. कारण माझे हॉस्पिटल तयार होते, जिल्ह्यात नाव होते, पैसे होते. अगदी मेडिकलला ॲडमिशन समजा नाही मिळाली तर पैसे भरून सीट मिळवण्या एवढी आर्थिक तयारी होती. मी मयूरला म्हणालो, बाळा 12वीमध्ये नीट परीक्षा द्यायला लागेल, मुंबईत चांगला क्लास लाव कुठला तरी. तो चिडून म्हणाला, नीट कशाला, हा इथे मेडिकलला जायचं आहे कुणाला? अरे मयूर, तू मेडिकलला जाणार नाहीस? अरे माझे केवढे हॉस्पिटल कोण सांभाळणार? हॅ, मला काय माहीत, कशाला वाढवलं ते? तुम्हाला लाईफ आहे काय? हा, तुमच्या प्रोफेशनला आणि हॉस्पिटलला कंटाळून आई आणि आम्ही मुंबईत राहिलो. रात्र नाही, दिवस नाही, शनिवार नाही, रविवार नाही, पेशंट आणि हॉस्पिटल, हॉस्पिटल आणि पेशंट. तुम्ही आईचा आणि आमचा कधी विचार केलाय का? हा, कधी 15 दिवस आमच्याबरोबर सुट्टीला जावं, कधी नाटक सिनेमाला जावं? सॉरी बाबा, सॉरी. तुमचं ते हॉस्पिटल आणि तुमचं ते डॉक्टर पेशा राहून दे बाजूला. मी IITला जाईन, परदेशी जाऊन पोस्ट ग्रॅज्युएशन करीन, पण डॉक्टर की हा पेशा, सो सॉरी सॉरी सॉरी. मी दुखावलो. रात्री पत्नीला म्हटलं, अगं मी मयूरला म्हटलं 12वी नंतर मेडिकलला जाणार ना, तर तो उलटाच बोलला. मग काय चुकलं त्याचं? काय चुकलं? त्याने बघितलंय बाबा आपल्याला आणि आपल्या बायकोला किती वेळ देतो. हा, बाकी डॉक्टर नाहीत, ते पण पैसे मिळवतातच. औषध कंपनीकडून परदेशी ट्रिप्स घेतात, गाड्या भेट म्हणून घेतात. महेश, तू असा डिव्होटेड डॉक्टर असशील याची मला कल्पना नव्हती, नाहीतर मी तुझ्याशी लग्नच केलं नसतं.
डिवोर्स घ्यायचा किती वेळा विचार आला माझ्या मनात, पण आपली मुले, डिवोर्स घेतला तर मुलांना काय काय सहन करावं लागतं रे, म्हणून विचार मनात येऊनही विचार बदलला मी. आणि तुला सांगते, आपली मुलगी नीला सुद्धा मेडिकलला जाणार नाही. ती 12वी नंतर फ्रान्सला जाईल फॅशन डिझाईन शिकायला. तेव्हा तुझ्या हॉस्पिटलचे तूच काय ते बघ. माझे विचारचक्र सुरू झाले. आपला हा मेडिकल प्रोफेशन आपल्या समवेत संपणार. मग आई आजारी पडली आणि 4 महिन्यात गेली. मग या गावात राहिलो मी आणि बाबा. मयूर IIT कानपूरला गेला, नीला फ्रान्सला गेली. त्यांचे शिक्षण सुरू होते. पत्नी राणी मुंबईत होती. डॉक्टर महेश झोपाळ्यावरून उठले आणि त्यांनी डॉक्टर मुंगी यांनी दिलेल्या गोळ्या घेतल्या. टेबलावर गीतेचा तिसरा अध्याय काय वाचायला घेतला होता, तो वाचायला घेतला. मग हळूहळू डॉक्टर मुंगी यांच्या गोळ्याचा अंमल व्हायला लागला आणि ते झोपी गेले. पहाटे 5 वाजता त्यांचा मोबाईल वाजू लागला. ते खडबडून जागे झाले. खाली अटॅक आलेला पेशंट आला होता. डोळ्यावर गोळ्यांची गुंगी असताना सुद्धा त्यांनी कपडे चढवले आणि स्टेथोस्कोप घेऊन ते खाली उतरले. त्या पेशंटला त्यांनी तपासले, त्याचे ब्लड प्रेशर चेक केले, ECG काढला आणि फ्रीजमधील 2 इंजेक्शने त्याच्या हृदयास टोचली आणि त्याला ICUमध्ये ठेवला. त्या पेशंटची पुढील स्थिती पाहण्यासाठी ते तिथेच एका खुर्चीवर बसले. डॉक्टर महेश यांच्या डोळ्यावर झोप होती. गोळ्यांचा परिणाम, पण पेशंटसाठी त्यांना बसावेच लागले. गेले 4 महिने ते डॉक्टर मुंगी या मोठ्या शहरातील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरकडून उपचार करून घेत होते. अर्धवट झोपेत त्यांना आठवू लागलं. मयूर अमेरिकेत गेला आणि एका मोठ्या कॉर्पोरेटमध्ये त्याला जॉब मिळाला. नीला फ्रान्सला गेली आणि फॅशन डिझाईनमध्ये ती मास्टर्स झाली. त्यांची आई पण काही दिवस मुलाकडे, काही दिवस मुलीकडे राहू लागली. डॉक्टर महेशचे बाबा महेश समवेत होते तोपर्यंत त्याला एकटे वाटत नव्हते. पण 4 वर्षापूर्वी बाबा पण गेले आणि महेश एकटा पडला. मग महेशना झोप लागेना. कधी कधी थोडी झोप येते असे वाटत असताना खाली सिरियस पेशंट यायचा आणि त्याची झोप जायची. मग त्याची चिडचिड व्हायची. झोपेच्या गोळ्या घेऊनही त्याला झोप येईना. स्वतः महेशने ओळखले, आपल्याला आता मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. त्यांनी शहरातील डॉक्टर मुंगी यांची भेट घेतली. डॉक्टर मुंगी यांनी महेशबद्दल सर्व ऐकून तसं माहीत होतं. परत अगदी त्यांना डॉक्टर महेश यांच्याकडून सर्व ऐकले. डॉक्टर मुंगी म्हणाले, डॉक्टर महेश, तुम्ही जे सांगता आहात ते मी ऐकले. तुमची मुलं तुमच्या प्रोफेशनमध्ये आली नाहीत याचे तुम्हाला दुःख आहे. पण हल्ली पुण्या मुंबईत सुद्धा डॉक्टरांची पुढील पिढी या प्रोफेशनमध्ये येत नाहीत, कारण या प्रोफेशनमध्ये वेळकाळ नाही. डॉक्टर पेशंटला 24 तास उपलब्ध हवा असतो. डॉक्टरचे काही पर्सनल लाईफ असते याची जाणीवच पेशंटला नसते. यापेक्षा त्यांना कॉर्पोरेटमधील जॉब आकर्षित करतो, कारण 5 दिवस भरपूर काम आणि 2 दिवस रजा, पगार पण आकर्षक.
डॉक्टर महेश म्हणाले, पण डॉक्टर मुंगी, ह्या प्रोफेशनमध्ये सुद्धा समाधान असतं हो, समाजसेवा असते असं या मुलाला वाटत नाही काय? मी माझं आयुष्य पेशंटसाठी वापरलं. डॉक्टर मुंगी म्हणतात, तीच तर तक्रार आहे ना तुमच्या पत्नीची आणि मुलांची. त्यांना तुमचा सहवास हवा होता, तो मिळाला नाही. तेव्हा महेश, तुम्ही आता 70कडे जात आहात, तुमचे कुटुंब तुमच्यासोबत नाही, शारीरिक तक्रारी वाढू लागलेल्या आहेत, तेव्हा तुमचा स्टेथोस्कोप लांब ठेवण्याची वेळ आली आहे. तर महेश एकदम ओरडले, म्हणजे डॉक्टर? डॉक्टर मुंगी, म्हणजे महेश, हळूहळू पेशंटपासून लांब राहायला हवे. रोजचे पेशंट कमी करा, इमर्जन्सी पेशंट घेऊ नका. जर तुम्हाला जास्त वर्षे जगावं असं वाटत असेल तर हॉस्पिटल हळूहळू बंद करा आणि कुठेतरी म्हणजे ज्या ठिकाणी तुमचे मन रमेल त्या ठिकाणी जा. बायका मुलांसमेत पुढील आयुष्य घालवा. कारण मी किती औषधे लिहून दिली तरी रात्री अपरात्री पेशंट येतच राहणार, तुम्ही उठतच राहणार, तुमची चिडचिड होणार, परत झोप येणार नाही आणि तुमची शुगर वर खाली वर खाली होत राहणार. डॉक्टर मुंगी यांनी डॉक्टर महेश यांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या, बऱ्याच गोष्टी समजावल्या. मनावरील ताण कमी करण्यासाठी औषधे दिली, योगासने करायला सांगितले. डॉक्टरनी ठरवले, जर आपल्याला आता जास्त वर्ष जगायचं असेल तर स्टेथोस्कोप लांब ठेवायला हवा. त्यांच्याकडे आजूबाजूचे अनेक डॉक्टर्स मंडळी पुढील उपचारासाठी पेशंट पाठवत. त्या डॉक्टर मंडळींना आता पेशंट आपल्याकडे न पाठवता दुसऱ्या डॉक्टरकडे पाठवण्याची त्यांनी विनंती केली. तसेच रोज फक्त 20 पेशंटना सकाळी आणि 10 संध्याकाळी तपासणार असा बोर्ड लावला, पण काही उपयोग होत नव्हता. रोज सकाळी पेशंटची झुंबड उडत होती, रात्री अपरात्री पेशंट येऊन धडकतच होते. डॉक्टर महेश हॉस्पिटल बंद करत आहेत आणि लवकरच बायको मुलांकडे परदेशी जाणार आहेत अशा बातम्या समाज माध्यमावर फिरू लागल्या. लोकात चुळबुळ सुरू झाली. अनेक पेशंटनी फोन करून तुम्ही हे गाव सोडून जाऊ नका अशी विनंती केली, तरी डॉक्टर्स हो म्हणत नाही हे समजल्यावर गावातील पेशंटनी मोर्चा काढला. शेवटी डॉक्टर त्याला सामोरे गेले आणि त्यांनी मोर्चेवाल्याला शांत केले. डॉक्टर महेश गाव सोडून चाललेत हे ऐकून त्यांना आमदार भेटायला आले. डॉक्टर साहेब नमस्कार, मी ऐकतोय ते खरं आहे का? काय आमदार साहेब, तुम्ही गाव सोडून चाललाय म्हण? अहो, या भागातील लोक तुम्हाला देव समजतात, तुमच्यावर अवलंबून असतात, तुमच्या भरोशावर असतात, तुम्ही गाव सोडून चाललाय म्हणे. हा, असं करू नका हो. अहो, या भागातील लोक तुमच्या भरोशावर आहेत, तुम्हाला ते देव समजतात, भगवान समजतात. ते खरं आहे साहेब, पण आता तब्येत चांगली नाही हो. आपल्या हातून काही चूक झाली तर ज्या गावात फुले वेचली त्या गावात गोवऱ्या वेचायची वेळ यायची. आणि आता समाज माध्यम एवढं फास्ट झालंय, कुणाची बदनामी व्हायला वेळ लागत नाही. हा, ते इतरांचं हो, तुमच्या हातून चूक होईलच कशी? हा, हो, शेवटी मी पण माणूसच आहे ना आमदार साहेब, देव नाही. लोक मला देव माणूस समजतात, हा त्यांचा मोठेपण आहे, पण मी माणूसच आहे हाडामासाचा. वय वाढते, हात कापायला लागलेत, शुगर वर खाली होते, झोप उडाली अलीकडे, तेव्हा आता थांबलेलंच बरं नाही का? हो डॉक्टर, तुम्ही मस्त म्हणाल मी जातो परदेशी परदेशा, पण आमची माणसं तुम्हाला सोडतील तेव्हा ना. तुम्हाला काय अडचण नसेल तर मी आहे, वाटल्यास 15 दिवस बायको मुलाकडे जाऊन या, पण आमची प्रेमाची विनंती, तुम्ही हे गाव सोडून जाऊ नका. आमदार गेले, पण असंख्य लोक भेटायला येऊ लागले. 90 वर्षाची म्हातारी आली आणि मी तुमच्यावर रिसून आहे डॉक्टर, तुम्ही इथून गेलात तर मी 2 दिवसात मरेन हे लक्षात ठेवा, अशी प्रेमळ धमकी देऊन गेली. डॉक्टर महेश मोठ्या कचाट्यात सापडले. डॉक्टर मुंगी म्हणाले होते, तुम्हाला जर जगायचं असेल तर स्टेथोस्कोप दूर ठेवा, म्हणजे हळूहळू निवृत्ती घ्या. पण ह्या गावातील लोक सोडत नव्हते. काहीतरी निर्णय घ्यायला हवा, काहीतरी निर्णय घ्यायला हवा. कितीही नको म्हटलं तरी पेशंट गर्दी करतातच. रात्री अपरात्री दार ठोठावतात, गोळ्या दिलेल्या असतात. डॉक्टर मुंगींच्या गोळ्या डोळ्यावर झोप येते, पण पेशंट झोप मिळू देत नाही. एक दिवस महेश यमुना काकीकडे गेला आणि त्याने सर्व परिस्थिती सांगितली. तसेच डॉक्टर मुंगी यांचे उपचार आणि त्यांनी दिलेल्या सूचना पण सांगितल्या. यमुना काकी कळवळली, किती त्रास करून घेतोस महेश, हा? अरे तुला मुंबईतून मीच आणला इथे, किती त्रास करून घेतोस महेश. अरे तुला मुंबईतून इथं मीच आणला, तू इथल्या पेशंटच्या मनात स्थान मिळवलंस, आता ह्या पेशंटना तुझी सवय झाली, काय झाली तरी महेश डॉक्टर आहे, तो बरा करणार हा विश्वास निर्माण केलास. पण शेवटी तू माणूस आहेस, तुझं शरीर आणि मन दमलंय रे. त्यात तुझी पत्नी राणी आणि मुले तुझ्या रागावून परदेशी गेली आहेत, तू एकटा आहेस रे, तुझी झोप उडाली आहे, हात तुझे कापतायत, शुगर आली आहे, पैसे खूप आहेत, पण काय उपयोग? खरं आहे महेश, खरं तर मी तुझी पेशंट, तू गेल्यावर माझं काय हा मला पण प्रश्न आहे. पण तुला आता खरं सांगू, तू जा आता इथून, हे गाव पेशंट हा डॉक्टरी व्यवसाय सोडून दूर जा, तरच काही वर्षे जगशील. यमुना काकीचा निरोप घेऊन महेश हॉस्पिटलमध्ये आला. इतक्यात त्याला बातमी समजली, पुण्यात एका हॉस्पिटलमध्ये लोक घुसली आहेत, त्यांनी तोडफोड केली आहे, राजकारणी हॉस्पिटलमध्ये आलेत, टीव्हीवर त्या हॉस्पिटल आणि डॉक्टरशी बदनामी सुरू आहे, राजकारणी हॉस्पिटलमध्ये घुसलेत, टीव्हीवर त्या हॉस्पिटल आणि डॉक्टरशी बदनामी सुरू आहे. डॉक्टर महेशला हे हॉस्पिटल माहीत होते आणि त्यातले डॉक्टर्सही माहिती होते, पण त्यांच्या हातातून एक चूक झाली खरी, त्याची मोठी भरपाई करायला लागली. डॉक्टरनी अनेकांनी राजीनामे दिले तिथे. मनशांती गमावलेल्या डॉक्टर महेशना हे एक आणखी दुःख झालं. आपल्या हातून अशी काही चूक झाली तर हां, एवढी वर्षे न्याय मिळवले ते मातीत जायला किती वेळ? मग लोक काय म्हणतील? शेण मारतील अंगावर. म्हणजे ज्या गावात फुले वसली तिथे. महेश अस्वस्थ होता. हल्ली राणीचा पण फोन येईनासा झाला. मुले जवळजवळ विसरली होती पापाला. काय मिळवले आपण? आपण इथून जावे हे बरे, नाहीतरी पुण्याच्या डॉक्टरसारखी आपली परिस्थिती व्हायची. काहीतरी निर्णय घ्यायला हवा, पण इथले लोक आपल्याला सोडत नाही. अचानक बातमी आली, एका तज्ज्ञ न्यूरोलॉजिस्टची घरात आत्महत्या. बाप रे, काय चाललंय? लोकांना वाटेल तसा हा डॉक्टर व्यवसाय सुखी नाही. सतत पेशंटचे दडपण आणि मग आता समाज माध्यम आहे. सर्वांचे समाधान होत नाही. कोण कधी येऊन धमकी देऊन जाईल सांगता येत नाही. म्हणून डॉक्टरांची पुढील पिढी या प्रोफेशनमध्ये यायला बघत नाही. डॉक्टर महेशने ठरवलं, आपण या गावापासून आणि हॉस्पिटलपासून दूर जायचं. दूर दूर, अगदी दूर, अगदी दूर दूर जायचे. पण आपल्यानंतर या हॉस्पिटलचे काय? येईल कोणीतरी आणि चालू करेल हॉस्पिटल, किंवा काही दिवसांनी आपणच कोणातले देऊन टाकू, किंवा मुले येतील आणि करतील काहीतरी व्यवस्था. पण आता आपण थांबायचं नाही. कुणाचा तरी जीव आपल्या हातून जाण्या अगोदर आपण निघून जायचं. पण जायचं कुठं? हां, त्यांच्या डोक्यात खूप वर्षापासून असलं अंदमानला जायचं, सावरकरांचा तो जेल पाहायचा, मग चेन्नई, बेंगलोर, दिल्ली, काशी, ऋषिकेश फिरावे मनोसोक्त, मग मयूरकडे, मग नीलाकडे, तिकडे जावे. मुले रागवलीत माझ्यावर, त्यांचा राग करावा, नातवंडांचे लाड करावे. डॉक्टर महेशनी गुपचूप सर्व तयारी केली, पण या कानाचे त्या कानाला कळवले नाही. स्टाफला काहीही कल्पना दिली नाही. एक छोटी सुटकेस तयार केली. 3-4 कपडे, औषधे आणि आईबाबांचा फोटो सोबत घेतला. रात्री एका ओळखीच्या रिक्षावाल्याला सकाळी 7 वाजता यायला सांगितले. 2 दिवस आधीच डॉक्टरनी सर्व ॲडमिट पेशंटना डिस्चार्ज दिला होता. रोजच्याप्रमाणे त्यांनी सर्व पेशंट तपासले. कोणी ॲडमिट नव्हता, त्यामुळे सर्व स्टाफ घरी गेला. रात्री उशिरापर्यंत डॉक्टर जागे होते. त्यांनी सर्व स्टाफच्या अकाउंटवर एका वर्षाचा पगार ट्रान्सफर केला आणि वर प्रत्येकाला 2-2 लाख रुपये पाठवले. रात्री झोपायच्या आधी त्यांनी गीतेचा 7वा अध्याय वाचला आणि डॉक्टर मुंगी यांनी दिलेल्या गोळ्या देऊन आणि ते गजर जाऊन ते झोपले. सकाळी 6:30 वाजता रिक्षावाला आला. खालून हॉर्न वाजवू लागला. डॉक्टर खाली येत नाहीत हे पाहून त्याने बेल वाजवली. कंटाळून त्याने बाजूच्या केमिस्टला उठवले. त्यांनी पण त्यांच्या मोबाईलवरून कॉल केले, उत्तर येईना. शेवटी रिक्षावाल्याने आणि केमिस्टने मिळून पोलिसांना कंप्लेंट केली. पोलीस आले. पोलिसांनी बेल वाजवली. शेवटी पोलिसांनी दार फोडले. पोलीस, केमिस्ट आणि रिक्षावाला बेडरूममध्ये घुसले. डॉक्टर महेश बेडवर शांत झोपले होते. पोलिसांनी त्यांच्या गार पडलेल्या शरीराला हात लावला. डोळे उघडून पाहिले. डॉक्टर महेश हे जग सोडून गेले होते आणि बाजूला टेबलावरील स्टेथोस्कोप जमिनीकडे जात लोंबत होता. स्टेथोस्कोप लोंबत होता.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.